एक्झाम ही UPSC असो किंवा MPSC असो, सर्वात महत्त्वाचं काय आहे, आपण अभ्यासाला सुरुवात करण्याच्या आधी आपण त्या एक्झामचा सिलेबस जो आहे तो समजून घेतो आणि त्यानंतरच अभ्यासाला सुरू करतो. तेव्हाच आपला सिलेबस जो आहे तो आपल्या एक्झाम पॅटर्नशी अलाईन राहतो, बरोबर की नाही? तर ह्या लेक्चर सिरीजमध्ये मी तुम्हाला GS 4 हा पेपर जो तुमचा आहे राज्यसेवे मुख्य परीक्षेचा, तर त्यामध्ये जो काही सिलेबस आहे तो आपण ह्या लेक्चर सिरीजमधून डिकोड करत आहे. तर यापूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण पहिला सिलेबस टॉपिक पाहिला की इसेन्स, डिटर्मिनंट्स आणि कॉन्सिक्वेन्सेस ऑफ ह्युमन ॲक्शन्स. ठीक आहे, तर या टॉपिकमध्ये किंवा ह्या लेक्चरमध्ये आपण पाहूया पुढचा सिलेबस टॉपिक, त्याला आपण म्हणूया डायमेन्शन्स ऑफ एथिक्स किंवा नैतिकतेचे परिमाण. तर ह्या सिलेबस टॉपिकमध्ये आपल्याला काय समजायचं आहे? ठीक आहे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला यामध्ये समजून घ्यायची आहे की नैतिकतेचे परिमाण म्हणजे काय. ठीक आहे, परिणाम परिमाण कन्फ्यूज होत आहे नेहमीच. परिणाम म्हणजे काय? कॉन्सिक्वेन्सेस. परिमाण म्हणजे काय? डायमेन्शन्स, किंवा त्याला आपण वेगवेगळे आयाम असं म्हणतो, dimensions of anything, right. तर ह्यामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे की नीतिशास्त्र ह्या सब्जेक्टचे काय वेगवेगळे डायमेन्शन्स आहेत, काय परिमाण आहेत. तर ह्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण एथिक्स ह्या सब्जेक्टचा किंवा नीतिशास्त्र ह्या सब्जेक्टच्या वेगवेगळे ब्रांचेस आहेत, त्या ब्रांचेसचा अभ्यास करायचा असतो. ठीक आहे, कोणते कोणते ब्रांचेस आहेत? सर्वात पहिले आपण पाहतो तर डिस्क्रिप्टिव्ह एथिक्स. ठीक आहे, डिस्क्रिप्टिव्ह एथिक्स किंवा त्याला आपण वर्णनात्मक नीतिशास्त्र असं म्हणतो. ठीक आहे, वर्णनात्मक नीतिशास्त्र. आता जेव्हा कोणत्या गोष्टीचं आपण वर्णन करतो त्याला म्हणतो आपण डिस्क्राईब करतो. तर हा नीतिशास्त्र हा सब्जेक्ट कशाबद्दल आहे? हा मानवी स्वभाव, चरित्र आणि आचारवर्तन समजून घेण्यासाठी आहे, बरोबर की नाही? तर जेव्हा कुठलाही माणूस एका पद्धतीने वागतो किंवा त्याचा स्वभाव जो आहे तो समजून घेण्यासाठी आपण त्या माणसाचं चरित्र किंवा स्वभाव, आचारवर्तनाला आपण डिस्क्राईब करू शकतो, बरोबर की नाही? तर त्या डिस्क्रिप्शनच्या अभ्यासाला आपण काय म्हणतो? Descriptive ethics. तर कुठलाही माणूस जो आहे, समजा एखादा माणूस जो आहे तो चांगलं चरित्र, त्या माणसाचं चांगलं चरित्र आहे किंवा तो जो आहे तो ऑनेस्ट आहे, ऑनेस्ट पर्सन आहे, तर त्याचे जे काही बिहेवियर आहे, कंडक्ट आहे, तर त्याला जेव्हा आपण डिस्क्राईब करतो, वर्णन करतो त्याच्या बिहेवियरचं, स्वभावाचं, तर ते वर्णन म्हणजे काय आहे? Basically part of descriptive ethics, वर्णनात्मक नीतिशास्त्र. समजलं आहे तुम्हाला? ह्यामध्ये तो असा का वागतो किंवा असा वागायला पाहिजे ह्याबद्दल कुठलीही गोष्ट बोलत नाही. डिस्क्रिप्टिव्हमध्ये तो काय करतोय की तो असा वागत आहे, बरोबर की नाही? तो कसा वागत आहे? तो असा वागत आहे, असं त्याचं वर्णन करतोय आपण, तर त्याला काय म्हणतात? Descriptive ethics. दुसरं आहे प्रिस्क्रिप्टिव्ह एथिक्स.
प्रिस्क्रिप्टिव्ह एथिक्स म्हणजे काय? प्रिस्क्रिप्शन म्हणजे काय? नियम, किंवा आपण त्याला म्हणतो नियमात्मक नीतिशास्त्र. नियमात्मक, प्रिस्क्रिप्टिव्ह, ह्याचा अर्थ काय आहे की काही नियम जे आहे वेगवेगळ्या तत्वज्ञानांनी और त्यांना म्हणतो आपण फिलॉसॉफर्स, त्यांनी दिलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं आहे की बाबा या सिच्युएशनमध्ये असं वागायला हवं, या सिच्युएशनमध्ये असं वागायला हवं. आपण मागच्या लेक्चरमध्ये जे पाहिलं होतं डिटर्मिनंट्स ऑफ एथिक्स, बरोबर की नाही? म्हणजे काय? नीतिशास्त्राचे निर्धारक. तर ते निर्धारक जे होते, जसं की आपण पाहिलं होतं की माणसाचे चरित्र पाहिलं होतं, किंवा आपण पाहिलं होतं की वेगवेगळी साधने जे आहे माणूस वापरतो, मीन्स ऑफ ॲक्शन किंवा कॉन्सिक्वेन्सेस ऑफ ॲक्शन, सर्कमस्टान्सेस, परिस्थिती ज्याला आपण पाहिलं, वेगवेगळे उदाहरण घेऊन पाहिलं होतं मागच्या लेक्चरमध्ये, सेशनमध्ये. तर त्यामध्ये जे काही तत्वज्ञानी जे आहेत त्यांनी आपापला एक डिटर्मिनंट ऑफ एथिक्स पकडून त्यामध्ये त्यांनी एक फिलॉसॉफी दिलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी वेगवेगळे प्रिस्क्रिप्टिव्ह एथिक्स म्हणजे प्रिस्क्रिप्शन सांगितलेलं आहे. जसं की इमॅन्युअल कांत आहे, तर त्यांनी सांगितलं आहे की डिऑन्टॉलॉजी किंवा त्याला आपण म्हणतो ड्युटी एथिक्स. तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आपले जे काही साधनं जे आहेत आपण कुठले साध्य करण्यासाठी वापरतो तर ते प्युअर असले पाहिजे, ते चांगले असले पाहिजे, ते योग्य असले पाहिजे. त्याचा अर्थ काय? त्यांनी सांगितलंय की तुम्हाला कुठलीही कृती करायची असेल तर त्यासाठी जे काही साधन वापरत आहेत, मीन्स वापरत आहेत, ते एथिकल असलं पाहिजे, बरोबर? तर त्याला आपण प्रिस्क्रिप्टिव्ह एथिक्स म्हणतो. तर यामध्ये वेगवेगळ्या तत्वज्ञानांनी दिलेले त्यांचे जे सिद्धांत आहेत तर त्याचा अभ्यास करता आला पाहिजे यामध्ये. ठीक आहे. थर्ड अगर आपण जर पाहिलं याच्यामध्ये ब्रांचेसमध्ये तर मेटा एथिक्स. ठीक आहे, मेटा एथिक्स किंवा त्याला अधो एथिक्स असं म्हणतो आपण, अधो नीतिशास्त्र मराठीतून जर आपण पाहिलं तर. तर ह्यामध्ये नेमकं काय अभ्यास करायचा असतं? बऱ्याच मुलांना ह्याबद्दल कन्फ्युजन असतं बरं का, की मेटा एथिक्समध्ये नेमकं काय आहे. तर इथे आपण पाहिलं की वर्णनात्मक, इथे पाहिलं आपण नियमात्मक, तर ह्यामध्ये काय आहे? तर यामध्ये आहे की एथिक्समध्ये ज्या काही वेगवेगळ्या संकल्पना आहेत, एथिक्स आहे, मोरॅलिटी आहे किंवा व्हॅल्यूज आहे किंवा कुठल्याही जसं कॉन्शियन्स आहे, कोणती गोष्ट योग्य किंवा अयोग्य आहे, तर योग्य म्हणजे काय नेमकं, अयोग्य म्हणजे काय, ठीक आहे, एथिकल किंवा अनएथिकल म्हणजे काय नेमकं, किंवा आपण एथिक्स आणि मोरॅलिटीमधला डिफरन्स जो आपण अभ्यास करतो तर नेमकं हा डिफरन्स काय आहे, हा आपण कुठल्याही गोष्टीला आपण कोणती गोष्ट एथिकल किंवा अनएथिकल म्हणतो तर तो का म्हणतो, तर त्या गोष्टीचा अभ्यास, त्या मूलभूत संकल्पनांच्या व्याख्या काय आहेत किंवा त्याचं मीनिंग काय आहे, हे आपण मेटा एथिक्समध्ये अभ्यास करतो. लक्षात आलंय का हे? आणि चौथी ब्रांच जी आहे त्याला आपण म्हणतो अप्लाइड एथिक्स, उपयोजित नीतिशास्त्र, ज्याला आपण म्हणतो अप्लाइड एथिक्स, उपयोजित नीतिशास्त्र. सो अप्लाइड एथिक्स नावामध्येच लिहिलेलं आहे ना, उपयोजित म्हणजे काय, ते वेगवेगळ्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण पाहतो की वेगवेगळे let's say घटक आहेत, ठीक आहे. जसं की आपण स्पोर्ट्स घेऊ शकतो किंवा हेल्थ घेऊ शकतो किंवा आपण ठीक आहे, प्रायव्हेट लाईफमध्ये आपण काय करत असतो किंवा पर्सनल लाईफमध्ये, प्रोफेशनल लाईफमध्ये काय करत असतो. तर प्रोफेशनल लाईफमध्ये आपण प्रोफेशनल एथिक्स जे वापरलं जातं आपण त्याला म्हणतो, ठीक आहे. किंवा आपल्या पब्लिक लाईफमध्ये पब्लिक एथिक्स ज्याला आपण म्हणतो किंवा सोशल एथिक्स, राईट, सामाजिक नीतिशास्त्र. पर्सनलमध्ये पर्सनल एथिक्स ज्याला म्हणतो आपण, ठीक आहे, की वैयक्तिक नीतिशास्त्र काय असतं. तर हे काय आहे? ॲप्लाइड एथिक्सचा पार्ट आहे. जसं मेडिकल एथिक्समध्ये काय म्हणू आपण? वैद्यकीय नीतिशास्त्र, राईट. किंवा सिव्हिल सर्व्हिस व्हॅल्यूज ज्याला आपण म्हणतो किंवा एथिक्स, तर नागरी सेवा जे आहेत किंवा मूल्य आणि लोकसेवा मूल्य जे आहेत, तर त्याला सुद्धा आपण एक ॲप्लाइड एथिक्स म्हणून बोलू शकतो. यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की ॲप्लाइड एथिक्स त्या त्या घटकामध्ये किंवा let's say सेक्शनमध्ये, त्या त्या एरियामध्ये कुठल्या व्हॅल्यूज, कुठली मूल्य लागू होतात आणि त्यातले कुठले let's say नैतिक आपण बाबी लागू होतात, प्रिन्सिपल्स लागू होतात, ह्या गोष्टींचा अभ्यास ॲप्लाइड एथिक्समध्ये केला जातो. तर रिसेंट टाइम्समध्ये आज जर UPSCचे पण पेपर्सचा आपण ॲनालिसिस जर करून पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी कळतात की ॲप्लाइड एथिक्सवरती खूप सारे प्रश्न येतात आणि ह्या गोष्टीचा कसा अभ्यास करायचा हे पण फार महत्त्वाचं आहे. जसं की आपण डेली न्यूजपेपर वाचतो आणि न्यूजपेपरमध्ये वेगवेगळ्या गोष्टींबद्दल सामाजिक, आर्थिक आणि आपण म्हणतो की राजकीय जे काही इश्यूज आपण वाचत असतो, तर त्यामध्ये सुद्धा एथिक्स कसं लागू होतं त्या गोष्टींवरती आपण काय करायला पाहिजे, आपल्या मित्रांसोबत चर्चा करायला हवी आणि आपण जे काही वाचत आहे नीतिशास्त्राच्या सिलेबसमध्ये ते तिथे कसं लागू होतं आपले सिलेबस पॉईंट्स, तर ते जर आपण ब्रेनस्टॉर्मिंग केलं तर त्यावरती खूप फायदा होईल एक्झाममध्ये आन्सर लिहिताना. तर ह्या चार गोष्टी कळलेल्या आहेत. तर डायमेन्शन्स ऑफ एथिक्स किंवा नैतिकतेचे परिमाण म्हणजे ह्या चार गोष्टींचा अभ्यास आणि ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे वेगवेगळे सिद्धांत जे तत्वज्ञानींनी दिलेले आहेत. जसं की मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं, अरिस्टॉटल आहे, व्हर्च्यू एथिक्स ज्यांनी दिलेलं आहे, किंवा डिऑन्टॉलॉजी जे इमॅन्युअल कांतनी दिलेलं आहे, किंवा युटिलिटेरियन फिलॉसॉफी जे आहे तर त्यामध्ये खूप सारे थिंकर्स आहेत, Theory of Justice by John Rawls, ह्या सगळ्या थेरीजचा, सिद्धांताचा आपण अभ्यास करता आला पाहिजे आणि ह्या थेरीजचा करंट डेव्हलपमेंटमध्ये म्हणजे दैनंदिन जीवन किंवा समाजामधील वेगवेगळे जे काही मुद्दे आहेत, इश्यूज आहेत, त्यांना ह्या गोष्टी कशा लागू होतात. कारण की तीन प्रश्न जे आहेत ते कोट बेस्ड येतात, कोटेशनवरती, बरोबर की नाही? ती कोट्स जनरली ह्या वेगवेगळ्या फिलॉसॉफर्सनी दिलेले असतात किंवा त्यांची फिलॉसॉफी त्या कोटमध्ये लिहिलेली असते. तर ती कोट्स आजच्या समाजामध्ये कसे लागू होतात असा प्रश्न असतो ना तो. त्याची कमांड तुम्ही जर वाचली असेल प्रश्नाची, तर त्यामध्ये लिहिलेलं असतं की हे आजच्या प्रेझेंट कॉन्टेक्स्टमध्ये ह्याचा रिलेव्हन्स काय आहे. तर जेव्हा केव्हा तुम्ही ह्या तत्वज्ञानांनी दिलेला त्यांचे तत्वज्ञान आहे त्याचा अभ्यास करणार, तर त्यासोबतच त्यांचा प्रेझेंट डे रिलेव्हन्स काय आहे ह्या गोष्टीसाठी सुद्धा अभ्यास करायचा आहे. तेव्हाच आपल्याला जास्त मार्क एक्झाममुळे मिळू शकतात. कारण की डायरेक्ट प्रश्न ह्या तत्वज्ञानांवरती येऊ शकेल याची चान्सेस कमी आहेत, पण इनडायरेक्टली आपण ते त्यांनी जे काही बोललेलं आहे, त्यांचे कोट्स आहेत, तत्वज्ञानांमधले काही त्यांचे कॉन्सेप्ट्स आहेत, संकल्पना आहेत, ती आपल्या आन्सरमध्ये लिहिताना आपण ते यूज केलं पाहिजे. आणि तेव्हाच आपल्याला आपल्या आन्सरमध्ये एकदम छानपैकी, आपण ज्याला म्हणतो ना आन्सरमध्ये वजन येतं, तर ते ह्या तत्वज्ञानांना दिलेल्या रेफरन्समुळे, संदर्भामुळेच येत असतं. लक्षात ठेवायचं हे आपलं आन्सर हे नीतिशास्त्राचं आन्सर बनवण्याचं सर्वात मोठं साधन तुमच्याकडे आहे आणि ते आहे प्रत्येक आन्सरमध्ये तुम्ही ह्या तत्वज्ञानांचा संदर्भ देणं. तेव्हाच तुम्हाला 10 पैकी 4 पेक्षा जास्त मार्क मिळतील. आणि मी मागच्या 7 वर्षापासून विद्यार्थ्यांना सांगत आलेला आहे, टॉपर्सला गाईड केलेला आहे इथं lukmaan IASमध्ये, आणि त्यांना सुद्धा 120+ मार्क्स मिळालेले आहेत ह्या गायडन्समुळे. तर तुम्ही सुद्धा हा गायडन्स मिळू शकता. lukmaan IAS जे आहे एथिक्स क्रॅश कोर्स आणि एथिक्स टेस्ट सिरीज आणि जनरल स्टडीजची टेस्ट सिरीज घेऊन येत आहे. लवकरच तुम्हाला आम्ही डिटेल्स अनाऊन्स करू, पण ह्या कोर्समध्ये एक 15 ते 20 दिवसांमध्ये तुम्हाला पूर्ण सिलेबस जो आहे एक छानपैकी रिव्हिजन करून आन्सर्समध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्या आपल्याला आन्सरमध्ये, म्हणजे आपण त्याला म्हणतो ना की व्हॅल्यू एनरिचमेंट कशी करता येईल, ठीक आहे, तर त्यावरती फोकस आपला असेल. 15 ते 20 दिवसाचे सेशन्स असतील डेडिकेटेड, त्यामध्ये केस स्टडीचे सेशन्स असतील आणि सेशन्स हे तुमचे इंग्लिश आणि मराठी मीडियममधून दोन्हीमधून सुद्धा कव्हर होणार आहेत. ह्याची तुम्हाला आम्ही गॅरंटी देऊ, ॲश्युरन्स देऊ, कारण की मला माहिती आहे खूप सारे आपले विद्यार्थी मित्र जे आहेत ते मराठीतून आन्सर लिहिणार आहेत यावर्षी आणि त्यांना राईट गायडन्स मराठीतून मिळणार की नाही ह्यामध्ये त्यांना खूप भीती वाटत आहे. तर मी तुम्हाला त्याचा ॲश्युरन्स देतो. मागच्या 7 वर्षापासून lukmaan IASमध्ये मी विद्यार्थ्यांना एथिक्ससाठी गाईड करत आहे आणि मी तुमच्या एथिक्सच्या मराठीतून लिहिलेल्या कॉपीज चेक करून मी स्वतः तुम्हाला त्यामध्ये फीडबॅक देईल आणि तुम्हाला पर्सनल मेंटरशिपसुद्धा देईल. ठीक आहे, तर ह्या प्रोग्रामचे डिटेल्स लवकरच आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर तोपर्यंत तुम्ही जॉईन करून कंटिन्युअसली ह्या सेशन्सला फॉलो करत राहा आणि त्यामधून तुम्हाला कुठे ना कुठे खूप फायदा होईल तुमच्या मेन्स एक्झाममध्ये. Fine, okay, let us stop then. Thank you.